आज राज्य परिस्थिती अतिशय गंभीर आहे. पुण्यात सातत्याने क्राईम वाढत आहे. मी आरोप करत नाही, हा डेटा सांगतो. केंद्र सरकारचा डेटा असेल तो महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे सांगतोय. अगोदर नागपूर केंद्र असायचं, आता पुणे आहे. भारतीय जनता पक्ष लोकांवर आरोप करतात, त्यानंतर त्यांचा भाजपा किंवा मित्रपक्षात प्रवेश घेतात आणि नंतर मंत्री, आमदार किंवा खासदार पदावर बसतात. भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचाराची टोळी आहे. भ्रष्टाचारी आहेत की नाही याचे उत्तर फक्त देवेंद्र फडणवीस देऊ शकतात. जे महाराष्ट्रातील आमदार खासदार आज तुमच्याबरोबर आहेत, ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप केला ते सिद्ध झाले नाही झाले, खरे काय खोटे काय याची एक पारदर्शक श्वेतपत्रिका या राज्याने मागितली पाहिजे. नक्की भ्रष्टाचार कोण या राज्यात करत आहे? बॅनर छापल्यामुळे तिथल्या प्रिंटरला दोन पैसे मिळत असतील तर मला त्याचा आनंद आहे. इंदापूरची जनता सुखी सुज्ञ आहे. जी व्यक्ती इंदापूरकरांच्या सुखदुःखात असेल अशाच व्यक्तीला मतदान करतील.
काहीच नको आहे आम्हाला, फक्त आमच्या लोकांचा विकास व्हावा एवढीच प्रांजळ आमची भूमिका आहे.
जाणून बुजून केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
आता हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल, सरकारला. मी कसं त्याचं उत्तर देऊ?
नाही, कारण जिल्हा नियोजन,
मी अनेक दिवस मागणी करून करून थकले तेव्हा पत्र लिहिलं ना मी.
कारण हाच आरोप जो आहे तो पांडुरंग कचरेने देखील केलेला होता. त्या बैठकीला तुम्ही आणि पवार साहेब देखील उपस्थित होते. भाजपच्या लोकांना देखील निधी मिळत नव्हता, आता विरोधकांना जाणीवपूर्वक दिला जात नाही निधी असं वाटतंय.
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सरकारला विचारावं लागेल, कारण का आम्ही सातत्याने आमचं काम आहे की लोकप्रतिनिधी म्हणून, लोकांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतो. हा निधी आम्ही लोकांच्या सेवेसाठी आणि विकासासाठी मागतो आणि तो सगळा पारदर्शकपणे त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे त्यांनी ही आणि आमच्या अधिकाराची आहे एवढीच आमची माफक अपेक्षा.
अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना भरघोस अशी आश्वासनं देण्यात आली, परंतु प्रत्यक्षात ती आता अंमलात येतील असे वाटतंय तुम्हाला?
बजेट हे इलेक्शनच्या आधीचं बजेट आहे, त्याच्यामुळे अर्थातच त्याच्यात प्रचंड जुमले येणार हे अपेक्षितच होतं, म्हणजे मला तरी अपेक्षितच होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन म्हणजे विधानसभा, लोकसभेमध्ये झालेली परिस्थिती आणि येणारी विधानसभा हे लक्षात ठेवून त्यांनी अनेक निर्णय घ्यायचा एक प्रयत्न केलेला आहे. पण सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे काल पण मला काही महिला भेटल्या आणि म्हणल्या आम्ही पटपट फॉर्म करून घेतोय ताई, माहिती नाही पुढे या स्कीमचं काय होईल. त्यामुळे या सरकारवर दुर्दैवाने या ट्रिपल इंजिन, मी तरी त्यांना अजून ट्रिपल इंजिन समजते, कारण का तीन पक्षांचं ते सरकार आहे, ते स्वतःच आता डबल इंजिन म्हणायला लागले. त्यामुळे नक्की किती इंजिनचं सरकार आहे मला माहिती नाही, पण ह्या सगळ्या दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या ह्या 200 आमदारांच्या सरकारमध्ये पूर्णपणे सरकार शेतकरी असेल, महिला असेल किंवा नीटची परीक्षा असेल, मुलांना देणारी फी असेल, या प्रत्येक बाबतीत महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचारी हे सरकार आहे.
वडेट्टीवारांनी आरोप केलेला आहे की जे खेळाडूंना 11 कोटी रुपये दिले आहेत, ते जर विकासासाठी आणि शेतकऱ्यांसाठी दिलं असतं तर त्याचा फायदा झाला असता.
नाही, चांगली सूचना आहे. माझं म्हणणं आहे क्रिकेटरांना दिले ठीक आहे, तो सरकारचा अधिकार आहे, पण त्यातले 11 कोटी जसं क्रिकेटला दिले त्याचं स्वागतच आहे, पण त्याचबरोबर आणखीन 11 कोटी कुस्ती असेल, मातीतले सगळे खेळ असतील, हॉकी असेल, व्हॉलीबॉल असेल, बॅडमिंटन असेल, अनेक मुलं आपली आहेत, स्विमिंग असेल, आर्चरी असेल, ह्याच्यात पण ते सगळे बक्षीस मिळून येतात. ते एक सरसकट का नाही एक महाराष्ट्र सरकार पॉलिसी करत की जो देशाच्या पातळीवर किंवा इंटरनॅशनली काही खेळून येईल त्याचा आम्ही मान सन्मान करू, एकच बक्षीस ठेवा सगळ्यांना, त्याचं स्वागत करीन मी.
राज्यात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि यामध्ये बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री होतील असं वक्तव्य त्यांची कन्या जयश्री थोरात यांनी केलं.
अर्थातच तिला जर तिला वाटत असेल तर त्याच्यात गैर काय, पण महाविकास आघाडी सरकार बदलणार आहे का महाराष्ट्रातलं? तर हो, महाराष्ट्रातलं सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये.
कुठल्या कारणामुळे बदल असं तुम्हाला वाटतं?
नाही, अर्थातच महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, शेतीचं तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे, दुधाला भाव आहे का, साखरेची परिस्थिती, सातत्याने बदलणारी त्यांची पॉलिसीज, कांद्याचं सगळंच तुम्ही पाहिलेलं काय झालेलं आहे. त्याच्यामुळे बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचारी हे सरकार आहे. कालच मला कोणीतरी सांगितलं हे सरकार MBBS आहे, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचारी सरकार. पण मला डॉक्टरांना दुखवायचं नाही आहे, कारण का त्या व्यक्तीने मला सांगितलं MBBS सरकार झाले. म्हटलं बिचारे ते MBBS लोकांची का तुम्ही बदनामी करताय, दुसरं काहीतरी शोधा नाव. त्यांचं स्वागत मी 18 वर्ष 1-2 दिवस चालते त्याच्या. मी यावर्षी माझा दिवेघाट राहून गेला चालायचा, कारण का पार्लमेंटमध्ये तुमच्याच आशीर्वादाने मी पार्लमेंटला गेले आणि त्यानंतर त्या दिवशी प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय होता, त्याच्यामुळे मी दौंडला आणि पुरंदरच्या दोन्ही त्या जेव्हा पालखी येते पुरंदर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात मी नेहमी दरवर्षी स्वागताला असते आणि एक एक दिवस मी तिथे चालते. यावर्षी आदरणीय पवारसाहेब त्याच्यासाठी येत आहेत, ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. राहुलजी येत आहेत, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री येत आहेत आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्रीही होत आहेत. त्याच्यामुळे अतिथी देवो भव, सगळ्यांचं पालखीमध्ये स्वागत आहे.
काही संसदेमध्ये इंडिया इंडिया आघाडीचे जे म्हणजे आपणासह सर्व खासदार बरेचसे आक्रमक झालेले आहेत. एकंदरीत जो मागच्या वेळेसपेक्षा जो संख्याबळ आहे ते आपलं वाढलेलं आहे, त्यामुळे तो कॉन्फिडन्स सगळ्यामध्ये दिसतो.
अहो, संख्येचा विषय नाही आहे हा, नीटच्या परीक्षेमधला भ्रष्टाचार आहे हा.
त्या संदर्भात.
या राज्यातल्या देशातल्या मुलांच्या फ्युचरचा विषय आहे. किती करप्शन होत आहे, भ्रष्टाचार आहे तो नीट परीक्षा म्हणजे. त्याच्यासाठी लढायला नको. आज 100-200 नाही, आम्ही किती असतो तरी आम्ही ताकदीने लढलो असतो. मणिपूरचा विषय, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, नीट. आणि आम्ही काय मागत होतो की नीट आणि मणिपूरवर चर्चा मागत होतो. या देशातल्या पालकांना आणि मुलांना त्याचं उत्तर नको आहे. किती अस्वस्थ आहेत पालक विचारा. करोडो मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा, करिअरचा प्रश्न आहे.
त्याच्यामुळे आम्ही मागण्या करत होतो. पण अतिशय असंवेदनशील सरकार आहे, त्यांना उत्तर द्यायला आवडत नाही आणि चूक तर मान्य करणं तर अशक्यच आहे, यांच्याकडून अपेक्षा करणं पण चुकीचं.
केंद्रामध्ये पुन्हा मोदी सरकार आलेलं आहे. आपण बघतोय की राज्यामध्ये ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल किंवा मुस्लिम आरक्षण असेल, लिंगायत आरक्षण असेल, याचा प्रश्न येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीआधी केंद्र सरकार मार्गी लावेल असं वाटतं.
एक तर आजकाल ते मोदी सरकार म्हणत नाही, ते NDA सरकार म्हणतात. म्हणजे हा एक बदल झालेला आहे की स्वतःला ते मोदी सरकार म्हणत नाही आणि मी म्हणत नाही, मी जे माझ्या कानावर पडलं तुम्ही रेकॉर्डवर पाहिलं असेल, ते NDA सरकार म्हणतात आता. आणि NDA सरकारकडे मी अनेक वेळा हे तुमच्याही सगळ्या चॅनल्सवर म्हणले आहे, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाचे सगळ्यांचे जे काही आरक्षणाचे प्रश्न आहेत त्याचे कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल करा. ती इथून महाराष्ट्रातून ते कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट त्याला लागणार, तर इथून सगळ्यांनी महाराष्ट्र सरकारनी ते पूर्ण बिल करून पाठवावं दिल्लीला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीच्या वतीनेही मी सांगते की आम्ही ताकदीने त्याच्या सरकारबरोबर आम्ही उभं राहू.